हुबेहूब प्रत्येक स्टाईल राजू बागुल. चष्मा लावला मस्त असं, बॅट घेतली, ऍक्शन. ठीक आहे. कोण? गौतम कवडे. हा, गौतम धुमाळ. नाही, मी त्यांना पाहिलं नाही, त्याच्यामुळे मला एवढं काही माहिती नाही. तुम्ही पाहिलं असेल, मी त्यांना पण माझ्या आयुष्यामध्ये माझ्या जीवनाच्या लोकगीताची सुरुवात असेल तर राजू बागुल यांच्यापासून आहे. माझं नाव लोकगीतामधून पहिलं झालं आणि राजू बागुलमुळे माझं नाव झालं. माझं जेव्हा नाव झालं हे फक्त राजू बागुलमुळे जास्त झालं. नंतर बरेच लोक आले, त्या नावाच्या पाठी भरपूर जणांचा आशीर्वाद आहे, पण राजू बागुल ही आपली सुरुवात आहे, मी कधीच विसरू शकत नाही. म्हणून म्हणायचं आहे, या कवालीमध्ये त्याची जागा कुणी घेणार नाही. अश्विन, या कवाली दुनियेमध्ये त्यांची जागा कुणी घेणार नाही, त्याचा सारखा योगदान कुणी होणार नाही. आणि खरं सांगते, ही धम्मज्योती राजू बागुलची सर कुणालाच येणार नाही. अहो, राजू बागुलची सर कुणाला येणार नाही.